10 एप्रिल रोजी आहे श्री स्वामी समर्थ महाराज यांचा प्रकट दिन. या दिवशी स्वामींची विशेष उच्च कोटीची सेवा कशी करावी असा प्रश्न जर तुम्हाला पडला असेल तर चला याबद्दल सविस्तर माहिती समजून घेऊया. पण त्याआधी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा. तुम्ही जर हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेजलाही फॉलो करा. श्री स्वामी समर्थ. भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे, अशा या शब्दात भक्तांना विश्वास देणाऱ्या श्री स्वामी समर्थ महाराज यांचा प्रकट दिन तिथीप्रमाणे चैत्र शुद्ध द्वितीया या दिवशी असतो. दत्तात्रेयांचे अवतार असलेले अक्कलकोटचे श्री स्वामी समर्थ महाराज यांचा यंदा 10 एप्रिल 2024 बुधवारी रोजी आहे प्रकट दिवस. त्याचनिमित्त स्वामींची उच्च कोटीची सेवा कशी करावी, स्वामी समर्थांची सेवा कशी करावी, नित्यसेवा काय करावी ज्यामुळे स्वामींची अनुभूती आपल्यालाही येईल, सोबतच नैवेद्य कसा दाखवावा, या सर्व प्रश्नांचीही उत्तरं आपण या व्हिडिओमधून जाणून घेणार आहोत. जीवनात अडचणी कोणाला नसतात. दुःख, भीती, चिंता, काळजी, नकारात्मकता नेहमी आपल्याला चिकटून असते असं म्हणायला हरकत नाही. काही काही वेळा तर अडचणींचं लवकर निरसनही होत नाही. अशा वेळी सकारात्मक व्हावं, नामस्मरणाची शक्ती अनुभवावी असं म्हटलं जातं. यासाठीच स्वामी समर्थांची नित्यसेवा करून जप केल्यानं लाभ मिळतात. प्रत्येक सेवेकराला आपला एक अनुभव आलेला आपल्याला ऐकायला मिळतो. असे अनुभव तुम्हालाही यावे किंवा स्वामींची अनुभूती व्हावी यासाठी स्वामींची नित्यसेवा हाच एक महत्त्वाचा उपाय सांगितला जातो. त्यासाठी श्री स्वामी समर्थांची एक प्रतिमा तरी आपल्या घरात असायलाच हवी. मग ती फोटोच्या स्वरूपात असो किंवा मूर्तीच्या स्वरूपात. ही स्वामींची प्रतिमा प्रकट दिनी किंवा विशेषतः गुरुवारी देव्हाऱ्यात मध्यभागी सकाळच्या वेळी स्थापन करून पंचोपचार पूजा विधी करून आरती करून गोळाधोळाचा नैवेद्य दाखवावा. रोज नित्य पंचोपचार पूजा करून दूध साखरेचा नैवेद्य जरी दाखवला तरी स्वामी खुश होतात असं म्हटलं जातं. घरातील नैवेद्यासाठी एवढे कडक नियम नाहीत, मात्र घरात कोणी जेवायच्या आत नैवेद्य नक्की दाखवावा किंवा बाजूला काढून ठेवावा, नंतर पंचोपचार पूजा करून नैवेद्य दाखवावा. याशिवाय घरातील प्रत्येकानं 11 माळी श्री स्वामी समर्थ या नामाचा जप करणंही आवश्यक असतं असं म्हणतात. यामुळे स्वामी लवकर प्रसन्न होऊ शकतात. कधी 11 माळी जप करायला जमत नसेल तर नित्यनियमानं दररोज एक माळ तरी जप नक्की करावा. आता अनेक जणांकडे जपमाळ नसते, यावेळी निदान 20 मिनिटं जप करावा आणि सोबतच श्री स्वामी समर्थ चरित्र सारामृत या ग्रंथाचे 3 अध्याय तरी वाचावे.
सकाळी वेळ मिळाला नाही तर दिवसात केव्हाही वाचावे, मात्र यात खंड पडू देऊ नये. आता श्री स्वामी समर्थ महाराज यांच्या प्रकट दिवसावर तुम्हाला उच्च कोटीची सेवा द्यायची असेल तर या दिवशी श्री स्वामी समर्थ प्रकट दिन पोथीचं वाचन नक्की करावं. पोथीचं वाचन करून झाल्यावर या दयाघन कृपावंत सद्गुरूंचं ऋण फिटणं केवळ अशक्य. सद्गुरूंनी आम्हा सदैव त्यांच्या कृपाछत्राखाली असू द्यावं ही स्वामींच्या चरणी विनम्र प्रार्थना करून नमस्कार करावा. श्री स्वामी समर्थ प्रकट दिन पोथी या ग्रंथरूपानं श्री स्वामी समर्थांनी कृपावंत होऊन हा ज्ञानामृताचा कलश भक्तांसमोर प्रस्तुत केलाय असं म्हणतात. जो भक्त श्रद्धायुक्त अंतःकरणानं या पोथीचं नित्य वाचन आणि सप्ताह पारायण करतो त्याला मोक्षाचा मार्ग निश्चितच लाभतो असं म्हणतात. म्हणून हे सद्गुरू श्री स्वामी समर्थांचे अभिवचन आहे, त्यांचे निरंतर स्मरण ठेवावे. या पारायण पोथीचा रोज एक अध्याय तरी वाचावा. शिवाय श्री स्वामी समर्थ महाराज प्रकट दिन सप्ताहात पारायण नक्की करावं. आता हे पारायण कसं करावं? तर पारायण प्रारंभ करण्यापूर्वी रोज प्रातःकाळी निश्चित वेळेला उठून स्नान झाल्यावर श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ या सिद्ध मंत्राचा एक माळ जप करावा आणि ध्यानधारणा करावी. वाचनाला आरंभ करण्यापूर्वी कुलदैवत, माता-पिता आणि गुरु यांना वंदन करून आशीर्वाद मागावेत. नंतर संकल्प करून श्री स्वामी समर्थांच्या प्रतिमेची आणि पोथीची पूजा करावी. देवासमोर 7 दिवस अखंड दीप ठेवावा. पोथीचं संपूर्ण वाचन होईपर्यंत पूर्ण सप्ताह दीप कायम ठेवावा. शक्यतो देवघरातच आसन करावं. तसं शक्य नसेल तर घरात पावित्र्य राहील अशा ठिकाणी आसन मांडावं. नित्य सोहळ्यात राहून पाठ करावा. रोजचं वाचन संपेपर्यंत मध्येच आसन सोडू नये किंवा दुसऱ्यांशी बोलू नये. स्वतःला ऐकू येईल एवढ्या आवाजात वाचन करावं. श्रद्धा भक्तियुक्त अंतःकरणानं प्रेमपूर्वक एकाग्र चित्तानं सावकाश वाचन करावं. यामधील तत्वरहस्य जाणून घ्यावं आणि बोध घ्यावा, हे महत्त्वाचं आहे. रोजचे पाठ वाचून झाल्यावरही उत्तरांग पूजन करणं, दैनंदिन रोजचे पाठ झाल्यावर दिवसभर श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ या सिद्ध मंत्रानं स्वामींचे अनुसंधान करावे. मानसिक आणि शारीरिक ब्रह्मचर्यसुद्धा पाळावं. दैनंदिन जीवनात सदाचार ठेवावा. पारायणाच्या 7 दिवसात पचनास हलकं भोजन घ्यावं. भोजनात कांदा लसूण वर्ज्य करावा. पारायण समारोपाच्या दिवशी पोथीचा पाठ पूर्ण झाल्यावर महानैवेद्य दाखवून आरती करावी.
पोथीच्या सांगती प्रित्यर्थ यथाशक्ती ब्राह्मण सुहासिनी यांना भोजन द्यावं. आता आधी सांगितल्याप्रमाणे 10 एप्रिल 2024 बुधवारी रोजी श्री स्वामी समर्थ यांचा प्रकट दिवस आहे. ही उच्च कोटीची सेवा तुम्हाला करायची असेल तर 7 दिवस आधी सुरू करावी आणि श्री स्वामी समर्थ यांच्या प्रकट दिनी त्याची समाप्ती करावी असं सांगितलं जातं. याही व्यतिरिक्त या 7 दिवसाच्या साप्ताहिक पारायणात अगदी घरच्या घरी देव्हाऱ्यात अशा प्रकारे महाराजांची रोज दररोज सेवा सुरू करावी आणि जमल्यास स्वामींचं पारायण नक्की करावं. दररोजच्या सेवेमध्ये स्वामींना नैवेद्य दाखवावा. नैवेद्य दाखवताना अनामिका बोटानं पाण्याचा भरीव चौकोन करून त्यावर नैवेद्याचं ताट ठेवावं आणि नैवेद्य दाखवण्यापूर्वी आणि दाखवल्यानंतर सुद्धा स्वामींना मुजरा करावा. दोन्ही वेळेस म्हणजे सकाळी आणि सायंकाळी नैवेद्य दाखविल्याशिवाय आपण भोजन करू नये. रात्री ताजं जेवण तयार केलं नसेल तर काही हरकत नाही. महाराजांच्या पुरता भात करून दूध भात किंवा दूध साखर पोहेसुद्धा याचा नैवेद्य महाराजांना दिला जाऊ शकतो. नैवेद्य दाखवताना देव्हाऱ्यात निरांजन मात्र जळत असावी, निदान एक अगरबत्ती तरी असावी. कारण असं म्हणतात की महाराज किंवा इतर देव अग्निसाक्षीशिवाय जेवण करत नाहीत. तर देव्हाऱ्यात अशा प्रकारे महाराजांची ही उच्च कोटीची सेवा नक्की सुरू केली जाऊ शकते. असं म्हणतात की अशीच सेवा आपल्याला मठातून मिळते, तेव्हा हीच श्री स्वामींची नित्यसेवा असं म्हणून तुम्ही सुद्धा अशा प्रकारे आपल्या घरात स्वामींची नित्यसेवा सुरू करू शकता. याने महाराजांची कृपा आपल्याला प्राप्त नक्कीच होऊ शकते आणि स्वामींची अनुभूतीसुद्धा अनुभवायला मिळू शकते. म्हणून जर तुम्हाला प्रश्न पडत असेल की स्वामींची सेवा कशी करावी, दररोज नित्यसेवा कशी करावी किंवा स्वामींच्या प्रकटदिनी त्यांची उच्च कोटीची सेवा कशी करावी, तर या सर्व प्रश्नांची उत्तरं या व्हिडिओच्या माध्यमातून आम्ही देण्याचा प्रयत्न केला आहे. याही व्यतिरिक्त स्वामींच्या बाबतीत आणखी काही प्रश्न तुम्हाला पडले असतील तर आम्हाला कमेंट बॉक्समधून नक्की विचारा, त्याची योग्य माहिती देण्याचा प्रयत्न आम्ही नक्कीच करू. बोला श्री स्वामी समर्थ. स्वामी भक्तांनी कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका.
अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओसाठी lokmatbhakti चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे आमच्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तसेच योग्य आध्यात्मिक मार्गदर्शनासाठी lokmat भक्तीच्या फेसबुक पेज आणि इन्स्टा पेजला लाईक आणि फॉलो करायला विसरू नका.